हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Unnecessary. Unnecessaryचा मराठीत अर्थ अनावश्यक, अनावश्यकतेपेक्षा जास्त, फाजील, फुकटचा, फालतू, उगाच केलेला किंवा कारण नसताना केलेला होत आहे. Unnecessaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We should save unnecessary expenses. दुसरा वाक्य आहे, There is no point in taking unnecessary risks. तिसरा वाक्य आहे, This comma is unnecessary. Mark it out. चौथा वाक्य आहे, Don't labour the reader with unnecessary details. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.